इंदापूर येथील जिल्हा परिषद कळंब शाळेतील बालचमूंचा पायदिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वारीमध्ये विठ्ठल रखुमाईची वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी गावातील नागरिकांना साक्षात विठ्ठल रखुमाईचे दर्शन घडविले. कळंब शाळेतील लहान चिमुकल्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पायदिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. या दिंडी सोहळ्यात विद्यार्थ्यांनी पंढरीच्या वारीचा अनुभव घेतला. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची वेशभूषा परिधान करून विठ्ठल विठ्ठल नामाच्या गजरात टाळविना हाती घेऊन गावातून पायदिंडी काढली. चिमुकल्यांच्या वारकरी वेशभूषाने गावातील लोकांचे मन वेधून घेतले. अशा प्रकारच्या सांस्कृतिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना वारी व वारकरी संप्रदायाचा समजवायला व त्यांच्यावर चांगले संस्कार घडवण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम आयोजित केले जातात. वारी काय असते ते विद्यार्थ्यांना स्वतःचा अनुभवायला मिळाले. विद्यार्थ्यांनी वारीतील पारंपरिक खेळ खेळण्याचा आनंद घेतला. पालखीचे आयोजन शाळेतील शिक्षकांनी केले. यावेळी गावातील महिला, ग्रामस्थ दिंडीमध्ये सहभागी झाले होते. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.